नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण करणार आहोत एक पदार्थ, गोड पदार्थ आहे तो, सरस कोकणामध्ये तो केला जातो. तर मग पाहूया आपण आज तो पदार्थ काय आहे तो. तुम्हाला माहितीच असेल तो काय पदार्थ आहे, तरी पण तुम्हाला आम्ही आज दाखवणार आहोत. हे पहा, हे साखर आहे एक वाटी आणि एक वाटी खोबरं आहे. आणि मी त्यासाठी काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे असे एकत्र केलेले आहेत. आणि आपल्याला अर्धी अर्धा पेला पाणी घ्यायला लागेल, अर्धा कप घेतला तरी चालेल. जेवढं खोबऱ्याचं प्रमाण आहे, हे आता एक नारळाचं प्रमाण, एक नारळ होता ना तो, एक नारळचं एवढं खोबरं झालं आहे. सम ह्या ह्या वाटीभर खोबरं होतं, एक वाटीभर खोबऱ्याला एक वाटी साखर हवी, हा अंदाज धरून ठेवा तुम्ही. तर आता आपण ह्याच्या पुढची कृती काय आहे ती आपण आता पाहू. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं न केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी, आपलं हे तापलं आहे, आपण आता त्याच्यामध्ये हे पहा पाणी टाकूया आणि आपण लगेच त्याच्यात साखर टाकू. साखर विरघळेपर्यंत आपल्याला ढवळायची आहे.
माचीस काढा.
आता आपण हे ढवळत घेऊ. आपण भेटूया पाच मिनिटांनी. हा बघा, हे तयार झालं आहे, साखर पक्की विरघळलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकूया. हे एक वाटी खोबरं आहे, जेवढीच साखर तेवढंच खोबरं, हे प्रमाण लक्षात ठेवा. आता आपण हे पण ढवळून घेऊ.
आता आपल्याला हे कसं करायचं आहे ते पण तुम्हाला सांगतो. हे कोरडं व्हायला पाहिजे जेणेकरून घट्ट गोळा असा होईल. हे बघा, हे आता तुम्हाला असं येताना दिसतंय, हे येणार नाही, तिथपर्यंत आपल्याला घ्यावं लागेल. घट्ट होईपर्यंत आपल्याला ढवळायला लागेल. आता आपण याच्यामध्येच हे काजूचे आणि बदामाचे तुकडे आहेत ते आपण टाकू. अंदाजे मी चार पाच घेतलेत, चार पाच काजू आणि चार पाच बदाम. तुम्ही वाटल्यास गार्निशिंगसाठी वरून सुद्धा टाकलेत तरीसुद्धा चालेल. वेलची पावडर टाकलीत तरी चालेल. आता आमच्याकडे अवेलेबल नाही आहे. आता हे आपल्याला घट्ट होईपर्यंत हे जे पाक आहे हा आटेपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. हे मी पहिल्यांदाच करतोय. आमची आई माझी करायची, आजीसुद्धा छान करायची. म्हणून कारण हा पदार्थ आहे हा खास करून कोकण भागामध्ये रत्नागिरी वगैरे त्या साईडला, रत्नागिरी मालवण वगैरे त्या साईडला हा केला जातो, कारण तिकडे नारळाची झाडं खूप. आवाजावर दाखवलंच काय हे पहा, आपण आता भेटू पाच मिनिटांनी. हे पहा, आपलं हे तयार आहे. आता कसं झालं हे पण तुम्हाला मी सांगतो. हे पहा, हे बघा, असं कोरडं होतं एकदम, झालं ना कोरडं. हे बघा, हे असं कोरडं होतं आणि सुकलं, म्हणजे क भांडं भांड्याने ते सोडलं आहे असं समजायचं. हे पहा, असं कोरडं कोरडं होतं. आता आपण मी याला केळीचं पान तुमच्याकडे असेल नसेल किंवा ट्रे असेल तर तुम्ही घ्या, त्याला तूप लावा किंवा तेल लावा, शक्यतो तूपच लावा. मी आता तूप लावलं आहे. आता मी हे सगळं हे आहे ते इथे काढून घेतो. आपण भेटूया पाच मिनिटांनी.
अशीच घेते. मन करत
हे पहा, आता मी हे ह्याच्यात काढून घेतो आणि आपण हे थापून घेऊ आता.
वाटी बघताय ना.
आता हे बघा, आम्ही तांब्या घेतलाय, त्याला मी आता तूप लावतो आहे, जेणेकरून त्या तुपाला चिकटणार नाही. हे लगेच टाकल्या टाकल्या तुम्ही लगेच करा.
ही कडक लाल काढते.
याला म्हणतात नारळाची कापा, म्हणजेच आपली नारळवडी. परत आपण याला तूप लावून, जर याला परत चिटकत असेल तर तुम्ही परत याला तूप लावून घ्या. थांब जरा, देणार आहे हवरी गोडाची. आणि आपण सुरीनी लगेच याच्या वड्या पाडून घेऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला परत नंतर त्या कट करताना त्रास होणार नाहीत. काही जण याच्यामध्ये बटाटासुद्धा टाकतात किसून, पण मी तो टाकलेला नाही. प्रॉपर नारळाची म्हणजे नारळाचीच. थांबा, आपण भेटू हे गार झाल्यावरती. तर मंडळी, आपली नारळाची कापा म्हणजे आपला नारळी पाक बनवून रेडी आहे. हे पहा, आम्ही असे तुकडे केलेत. तुमच्या तुम्हाला हवं असेल
घे.
तर तुमच्या परीने तुम्हाला कसे जमतील तसे तुम्ही तुकडे करू शकता, त्याचे साईजनुसार, तुमच्या तुम्हाला आवडीनुसार.
स्वतःच्या आवडीने
कशी दुकान स्टाईल जर तुम्हाला तेच कापा करायची असतील तसे पण तुम्ही करू शकता.
तर मंडळी, आपली नारळाची कापं ही बघा तयार आहेत. चला तर मग आता आपण त्याची टेस्ट घेऊन बघूया. हे पहा, छान झाल्यात. तुम्ही सुद्धा करून बघा, एकदम छान होतात. मी जसे सांगितले, माप सांगितलं त्याप्रमाणे करून बघा, जशी साखर गोड असेल त्याप्रमाणे. चला तर मग मंडळी, बाय बाय. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.